नव्या सरकारच्या पहिल्या 100 दिवसांचा रोडमॅप तयार ठेवा असे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांच्या मंत्र्यांना सूचना केलेल्या आहेत. एकीकडे शिवाजी पार्कवरती सगळे विरोधक मोदी सरकार उलथून टाकण्यासंदर्भात चर्चा करत असताना, भाषणं करत असताना इकडे मोदी सरकार मात्र पुन्हा सत्तेत येण्याबाबत आत्मविश्वास त्यांना असल्याचं दिसतंय. कारण पंतप्रधान मोदींनी नव्या सरकारच्या 100 दिवसाचा रोडमॅप तयार ठेवा अशा सूचना त्यांच्या सगळ्या मंत्र्यांना दिलेल्या आहेत. लोकसभा निवडणुकीच्या तारखा जाहीर होत असतानाच नरेंद्र मोदी यांनी आपल्या कॅबिनेट मंत्र्यांना हे विशेष सूचना दिल्या. नवी दिल्लीमध्ये आज पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक झाली. यावेळी त्यांनी मंत्र्यांना आपल्या मंत्रालयातले सचिव आणि इतर अधिकाऱ्यांची भेट घ्यायला सांगितली आहे. पुढची बातमी.